नाही नाही झालंय माझं.
कधी झालंय?
झालंय झालंय माझं.
डबल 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 नाही डबल.
झालंय. झालंय माझं.
परत घ्या.
थोडक्यात एक सांगायचं होतं, थोडक्यात माझा अ, कार्यालयामध्ये एक टेप राहिला होता आणि तो अ, घरी गेल्यानंतर लक्षात आलं की राहिलेला आहे म्हणून, पण तो सरांनी उचलून तो अ, दिला होता ऑफिसमध्ये आणि मला त्यांचे आभार मानायचे. सर, खूप खूप धन्यवाद.
स्वतः जाऊन बरं का वर्षा, स्वतः जाऊन इतक्या म्हणजे लोकांनी नाही त्यांनी स्वतः जाऊन कार्यालयात घेऊन आले, त्याला महत्व आहे.
माझा टेप मिळवून दिल्याबद्दल. घेऊन आले आणि तो मला माझ्यापर्यंत पोहोचला.
पोचवलं.
त्यामध्ये एक महत्वाची गोष्ट अशी झाली की तो टेप रेकॉर्डर आपल्या सदस्यांपैकी कुणाच्याकडेही नाही निघाला, ही एक आनंदाची बातमी आहे. जो टेप रेकॉर्डर कुठं गेला कुठं गेला चाललं होतं, तो आपल्या सभासदांपैकी कुणाकडेही नाही निघाला, तो जाग्यावरच होता. ही एक आनंदाची बातमी आहे. हो.
बर, आता सर आपल्याला भाषण देतील, दोन शब्द बोलतील, सर्वांनी शांत चित्ताने ऐकून घ्यायचंय. बोला सर.
सर्व भगिनींना नमस्कार. या वयात तुम्ही इतकं सगळं व्यवस्थित करता, व्यायाम करता. आत्ता मला एका भगिनीने सांगितलं, सर माझ्या बीपीच्या गोळ्या कमी झाल्या. हा त्या हा आपल्या व्यायामाचा फरक आहे की सगळ्यांना व्यवस्थित व्यायाम आपल्याला करता येतो. मी सुद्धा आज एक्क्याऐंशी वर्षाचा आहे आणि ठणठणीत आहे. फक्त आता मला बाहेर कुठे जास्त जाता येत नाही आणि त्यामुळे घरच्या घरी सगळं माझ्याकडे व्हिडिओ केलेला आहे माझ्या सगळ्या व्यायामाचा. तो व्हिडिओ लावतो आणि मी स्वतः व्यायाम करत असतो. आम्ही दोघंही जण, कारण तिचंही वय आता अठ्ठ्याहत्तर आहे, माझं एक्क्याऐंशी आहे. तर ह्या ह्या कशामुळे एवढं सगळं आपल्याला आयुष्य चांगलं मिळालेलं आहे की ह्या चैतन्य योगामुळे मिळालेलं आहे. योगा करा तुम्ही. योगा मी एक वेळ तुम्ही जेवला नाही तरी चालेल, पण योगाला विसरू नका. योगा हे तुमचं आयुष्य वाढवण्याचं एक साधन आहे तुमचं व्यवस्थित. नुसतं आयुष्य वाढून उपयोग नाही, बिछाण्यावर पडून उपयोग नाही आहे. की आयुष्य वाढवायचं म्हणजे काय, निरोगी आयुष्य तुमचं जर का तुम्हाला जगायचं असेल तर चैतन्य मंडळाची पायरी चढा पाहिजे. ती जर पायरी तुम्ही चढलात तर तुम्हाला खरंच इतकं आयुष्य सुंदर जाईल तुमचं. देवाने आपल्याला परमेश्वराने इतकं सुंदर आयुष्य दिलेलं आहे, त्याची निगाच आपण राखत नाही आहे. ती निगा जर आपण राखली, त्यासाठीच मी हे सगळं हा खटोप सत्त्याण्णव सालापासून हा खटाटोप चालू केलेला आहे आणि त्याला भरघोस यश सगळीकडे मिळालेलं आहे. मुळामध्ये विनामूल्य ठेवण्याचं कारणच हे होतं की भगिनी वर्गी जास्त येणार, कारण जेव्हा मी पाच सप्टेंबर एकोणीसशे सत्त्याण्णवला संभाजीबागेत पहिली शाखा चालू केली, आम्ही तीन जण होतो, फक्त तिघच जण आम्ही व्यायाम करत होतो. आणि त्याला तो आमचा व्यायाम बघितल्यानंतर बरेच लोक आम्हाला जॉईन झाले आणि दोनशेपर्यंत संख्या गेली संभाजीबागेमध्ये. आणि नंतर मग ते लोण पसरत गेलं सगळीकडे आणि लोकांना त्याचा फायदा व्हायला लागला.
फायद्याशिवाय कोणी काय येत नाही. लोकांना समजलं की विनामूल्य फायदा आहे, पाठक सरांनी विनामूल्य सगळं ठेवलेलं आहे, आपण जाऊया इथे. कारण काय माहिती का, नवीन नवीन क्लब ओपन होतात, त्या किती पैसे घेतात आणि याच्या पैशाची हाव कोणालाही सुटत नाही आहे. आणि त्याच्यापासून मी अलिप्त आहे पहिल्यापासून. पण अलिप्त असल्यामुळे असं नाही आहे की भरपूर प-, परमेश्वराने दिलं, चांगलं काम करतो तुम्हाला चांगलं रिटर्न त्याचे मिळतात, वाईट काम करा वाईट रिटर्न मिळतात. <coughs> पेपरमध्ये वा-, वाचतो आपण, आज जेलमध्ये जाऊन बसलेत लोक, पाच पाचशे कोटी रुपये कमवलेत, काय उपयोग आहे त्याचा? आज जेलची वारी जाऊन बसलेत कायमचे. तर हे असलं आपलं चांगलं आयुष्य जगा, व्यवस्थित करा, परमेश्वराला स्मरण करा परमेश्वराचं. आपल्याला चांगलं आयुष्य मिळालेलं आहे, तुम्हाला इतकं सुं-, सुंदर आयुष्य आहे आपलं. आणि जगण्यासाठी काय लागतं आपल्याला? काही नाही आहे. पार या पार्ट्या वगैरे मी सग-, हल्ली कुठल्याही पार्टीमध्ये जात नाही संध्याकाळी, बिलकुल बंद करून टाकले. आता काही वेळेला माझी इंडस्ट्री आहे, काही वेळेला पार्ट्या द्याव्या लागतात, तरी पण मी जात नाही, जावई आणि मुलगी जातो जाते फक्त त्या पार्टीमध्ये. पण आपण अलिप्त आहे त्या सगळ्या ह्याच्यापासून. आता अलिप्त जीवन कसं जगायचं हे मी ठरवलेलं आहे सगळं. आणि सगळं वाचन, भरपूर वाचन करा तुम्ही. बघा पुस्तकं, आता प्रचार चाललेला आहे सगळीकडे की वाचन करा, वाचन करा, वाचन करा. काय नाही, सकाळी संध्याकाळी सहा वाजले का टी व्ही चालू आपला. आमच्याकडे सगळं बातम्याशिवाय मी कुठलाही टी व्ही बघत नाही, सिरियल मी कुठलीही बघत नाही, कारण सगळ्या सिरियल सारख्याच असतात सगळ्या. तर त्याच्यामध्ये वेळ आपला घालवू नका आणि व्यवस्थित आपला व्यायामाचा करा. संध्याकाळी सकाळी उठल्यानंतर इथे या चैतन्य मंडळाचा रस्ता पकडा, संध्याकाळी जरा फिरायला जा, चार मैत्रिणी गोळा करा. आज बघा किती मैत्रिणी झाल्या इथे. जर चैतन्य मंडळ नसता तर एवढा समूह जमला असता का? आता काय ओळखी द्या, कुठे त्या पवारबाई इथे राहतात, मी जातो कुठे अरण्येश्वरला, बघा कशा ओळखी झाल्या, व्यवस्थित सुंदर ओळखी झाल्या. त्यांचे यजमान पण माझे चांगले मित्र होते व्यवस्थित. ते पहिले आले होते माझ्याकडे जेव्हा मी चालू केलं इथे चैतन्य मंडळ, तेव्हा पवारांनी मला सपोर्ट दिला, पाठक स्कीम तुमची चांगली आहे, तुम्ही चालू करा, मी तुमच्या मागे आहे. आणि ते शेवटपर्यंत माझ्या मागे होते अगदी व्यवस्थित अगदी. आणि आता परमेश्वराची कृपा होते, व्यवस्थित होतो चांगला. काय परमेश्वर माहिती का, चांगल्या माणसाला लवकर आपल्याकडे बोलवतो, चांगलं काम करा तुम्ही करा सर. बरं, असं आहे आपलं एक कुटुंब तयार झालेलं आहे आणि असंच कुटुंब तुमचं राहून द्या आणि व्यवस्थित एकमेकाविषयी आदर बाळगा, एकमेकावर प्रेम व्यक्त करा आणि व्यवस्थित राहा. धन्यवाद सगळ्यांना. आणि सगळ्यांना मी बुंदीचे लाडू आणलेले आहेत चांगले आणि साजूक तुपातले लाडू आणलेले आहेत, असं नाही आहे, व्यवस्थित लाडू त्यांना दिलेले आहेत सगळ्यांना.
ए, जयश्री जावळकरचा सत्कार राहिलेला आहे. जयश्री जावळकरचा सत्कार राहिलेला आहे, त्यांनी यावं.
कारण मला
अजून कुणाच्या नजर चुकीने राहिला असेल त्यांनी स्वतःहून या.
सीताराम काय झालं संध्याकाळी बोलून घ्यायला
मागे मागे. हो, आमचा पण घ्या सर, एक एक फोटो घ्या.
ए, खाली बसा आता. सरांनी खाऊ.